रत्नाकर औसेकर युट्यूब चॅनल सादर करीत आहे आपल्या सर्वांचा आवडता कार्यक्रम पडद्या मागचं राजकारण.
सर्व प्रकारच्या राजकीय प्रचार सिरीजच्या निर्मितीसाठी एकमेव नाव रत्नाकर औसेकर. कॉन्टॅक्ट अठ्ठ्याण्णव नव्वद एकोणचाळीस सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशी. ऑनलाईन रेकॉर्डिंग सिरीज देणारं महाराष्ट्रातलं एकमेव नाव रत्नाकर औसेकर. एक्कावन्न आवाजांचा बादशहा रत्नाकर औसेकर. कॉन्टॅक्ट अठ्ठ्याण्णव नव्वद एकोणचाळीस सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशी.
रत्नाकर औसेकर युट्यूब चॅनल मध्ये मी आपल्या सर्वांचं स्वागत करतो. आणि मित्रांनो, धुळवड झाली, अनेकांनी रंग उधळले, अनेक रंग या महाराष्ट्राने पाहिलेले आहेत गेल्या दोन चार दिवसात. आणि सगळ्यात जास्त चर्चा जर कोणती झाली असेल तर न्याय हसला का अन्याय हसला, अन्याय हसला न्याय रडला. न्याय आणि अन्यायाच्या ह्या चर्चा सुरू का झाल्या तर न्यायाधीशांनी पोलीस अधिकाऱ्यांसोबत केलेली धुळवंड यावर संपूर्ण महाराष्ट्रात चर्चा झाली. संपूर्ण कायदे तज्ज्ञांनी मतं व्यक्त केली, अनेक ज्येष्ठ वकिलांनी आपली मतं व्यक्त केली, अनेक न्यायाधीशांनी, काही निवृत्त न्यायाधीशांनी सुद्धा आपली मतं व्यक्त केली की आता ही न्यायव्यवस्था कुठं चालली आहे. त्या न्यायाधीशांना पूर्णपणे माहित होतं की हे कदाचित पुढे या संतोष देशमुखच्या हत्येमध्ये सह आरोपी होऊ शकतात. अशा ह्या दोन अधिकाऱ्यांसोबत न्यायाधीशांनी धुळवंड खेळली. त्यावर जे सध्या महाजन म्हणून चर्चेत आहेत त्यांनी त्यावर खुलासा केलाय की आम्ही शेजारी राहतो म्हणून धुळवंड खेळली. त्यावर अनेकांनी मतं व्यक्त केली की माझ्या बाजूला एखादा मोठा गुंड राहतो. इथपर्यंत चर्चा झाली की जर कदाचित सोबत शेजारी दाऊद इब्राहिम राहिला असता, दाऊद राहिला असता तर त्याच्यासोबत मी मैत्री म्हणून धुळवंड खेळली असती का? आज इथपर्यंत टीका झालेली न्यायाधीशावर. आता न्यायाधीशावर टीका करणे कितपत योग्य आहे, ते कितपत कायद्यात बसतं आणि कितपत न्यायदेवतेवर शंका घेणे याची आपल्याला कल्पना नाहीये. पण चर्चा झाली मित्रांनो, आता या चर्चेला कारणीभूत तेवढ्याच गोष्टी आहेत की कदाचित याच्यामध्ये अंजलीताई दमाणी यांनी काही संकेत दिलेले आहेत, काही संदर्भ दिलेले आहेत. कायद्याच्या चौकटीत न्यायाधीशांना कोणत्या कोणत्या भाषेत बसावं लागतं याची काही चौकट आखून दिलेली आहे की काहीतरी व्यवहारामध्ये सुद्धा नीतिमत्ता, न्यायदान करणाऱ्या न्यायाधीशाच्या आचारसंहिता आहे, त्यांना त्यांना वागण्याला आचारसंहिता आहे, कलेक्टरना आचारसंहिता आहे, तहसीलदारांना आचारसंहिता आहे, अधिकाऱ्यांना आचारसंहिता आहे, बँक अधिकाऱ्यांना आचारसंहिता आहे, बँक मॅनेजरला आचारसंहिता आहे. प्रत्येकाच्या वागण्याला आचारसंहिता दिलेली, प्रत्येकाने कसं वागलं पाहिजे. मग कदाचित ह्या संहितेला, त्या आचारसंहितेला कुठेतरी तिळांजली या धुळवंडीच्या माध्यमातून देण्यात आली का, याची चर्चा दोन दिवस संपूर्ण चॅनल्स मध्ये चालू होती मित्रांनो. आणि पुन्हा एक दुःखाची गोष्ट आहे. आता खरं सांगू मित्रांनो, मला प्रश्न पडलाय की आता या माझ्या कार्यक्रमाची सुरुवात कुठून कुठून करू. आता माझ्या कार्यक्रमाची सुरुवात कुठून कुठून करू, मला आत्ता ताबडतोब प्रमोद महाजनचा चेहरा माझ्या डोळ्यासमोर दिसला. ते ज्यावेळेस भाषणाला उभं राहायचे त्यावेळेस प्रमोद महाजन, एक तुम्हाला मी एक एक तीस सेकंदात एक झलक ऐकू इच्छितो, कारण मी आवाजाचा बादशाह असल्यामुळं प्रमोदजी महाजन आपल्या त्यांचा मी जवळपास पाच ते दहा वर्ष त्यांचा आवाज मी व्यासपीठावरून प्रचाराच्या दरम्यान वगैरे काढलेला आहे. तर ते एक आवाजाची झलक जर आज प्रमोद महाजन काय बोलतील, मला प्रश्न पडला मी माझ्या भाषणाची सुरुवात कुठून कुठून करू. सुरेश धसांना आलेल्या खोक्याच्या पुळक्यापासून करू, न्यायाधीश आणि पोलीस अधिकाऱ्यांनी खेळलेल्या धुळवंडीपासून करू, का पुन्हा संतोष देशमुखच्या हत्येची पुनरावृत्ती झालेल्या विकास बनसोडेच्या हत्यापासून करू, का एका आश्रम शाळेतील शिक्षक धनंजय नागरगोजेंनी केलेल्या आत्महत्यांपासून करू, का या महाराष्ट्र सरकारने पुरस्कार प्राप्त केलेल्या शेतकऱ्याच्या आत्महत्यापासून करू, का लातूरमध्ये झालेल्या एका पाणीपुरी विक्रेत्याच्या हत्येपासून करू, कुठून कुठून सुरुवात करू. मित्रांनो, हा आवाज मला तुम्हाला का सांगा वाटला, कारण आज परिस्थितीच तशी आहे, कुठून सुरुवात करायची.
दररोज डेली दररोज एक नवीन प्रकरण आहे. काल लातूरमध्ये आता ते खुनांचं पीक आलेलं आहे. बीडचा क्राईम आता लातूरकडे वळतोय काय? आजच्या सगळ्या वर्तमानपत्रामध्ये लातूरला पाणीपुरीवाल्याची हत्या झाली, काही तरुणांनी केली बेरोजगारी आणि नशेची लत. काय चाललंय? अंजलीताई दमानिया तर रोज हेच शब्द वापरतात. हे काय चाललंय महाराष्ट्रात? दमानियाताई रडतात, पण दमानियाताई हे सगळं हाताच्या बाहेर गेलेले आहेत. खर तर वाटलं होतं की अजितदादांनी पालकमंत्री म्हणून सूत्र हातात घेतल्यास काहीतरी बीडचा क्राईम कमी होईल, पण इथं दररोज घडतंय. क्षीरसागर परिवाराने केलेल्या बनसोडे नावाच्या तरुणाची प्रेम प्रकरणातून झालेली हत्या आहे. खर तर या हत्येला राजकीय हत्या म्हणता येणार नाही, पण ज्या पद्धतीनं, ज्या निर्घृणपणे, ज्या पद्धतीनं त्या बनसोडे तरुणाला मारलेलं आहे आणि धसांवर त्या धसांनी त्यावर काय प्रतिक्रिया दिली, तर धसांनी सांगितलं तो तरुण बुलढाण्याचा आहे आणि तो इकडे नोकरीला होता. झाली का प्रतिक्रिया? कारण ही धसांच्या आष्टीत घडलेली घटना आहे. आपलं ठेवायचं झाकून आणि धनंजय मुंडेचं पाहायचं वाकून, हा कुठला न्याय धस साहेब? म्हणून मी मागे सुद्धा बोललो होतो की धसांनी संतोष देशमुख मध्ये जे कमवलं ते खोक्यामध्ये गमवलं आणि काल खोक्याचा पुळका आला धसांना. तुम्ही पहा धसांकडं, अत्यंत चेहरा उतरलेल्या धसांचा, कारण त्यांच्या जवळच्या कार्यकर्त्याचं घर तोडलं. ते म्हणले नोटीस द्यायला पाहिजे. कर्मचारी वन खातं म्हणतं की आम्ही त्याला आठ दिवस अगोदर नोटीस दिलेली होती की तुम्ही घराचे पुरावे सादर करा. त्यानं दुर्लक्ष केलं तर धसांनी सांगितलं की त्याचं आम्ही पुनर्वसन करू. आणि हा जो गुन्हेगारांचा पुळका आहे ना धस साहेब तुम्हाला, हाच महाराष्ट्राच्या गुन्हेगारीला विळखा बसतोय. हा पुळका नाही, हा विळखा आहे. आणि याला मी वारंवार बोलतोय की याला समर्थन हे राजकीय लोक देत आहेत. प्रत्येक आमदाराकडे असे आका, खोका, बोका, चोका ही सगळी मंडळी अगदी ताणून ठेवलेली आहे वेळ प्रसंगी वापरायला. कारण राजकारणामध्ये साम दाम दंडभेद या सगळ्या गोष्टी लागतात. त्याच्यासाठी काही खोके जमा करून ठेवले पाहिजे, त्याच्यासाठी काही आका लागतात, त्याच्यासाठी काही बोका लागतात.
त्याच्यासाठी काही खोका लागतात आणि खोका कमवायला असे खोक्या जवळ पाहिजेत. म्हणून सुरेश धस भेटायला गेले का? त्याचे काही फार चांगले प्रतिसाद लोकांना, महाराष्ट्रातल्या तेरा करोड चौदा करोड जनतेला काही गोष्टी आवडतात, काही गोष्टी नाही आवडत. नाही आवडत तर जनता स्पष्ट सांगते हे आम्हाला आवडत नाही. म्हणून मी बोललो की धसांनी धनंजय आपल्या संतोष देशमुख मध्ये जे नाव कमवलं होतं त्या प्रकरणाला उचलून धरून तेवढं खोक्याच्या भेटीत घालून टाकलं, असं माझं स्पष्ट मत आहे. एकाला एक न्याय, एकाला मग तोच न्याय वाल्मिक कराडच्या घरी जाऊन भेट द्या, का नाही देत तुम्ही? काय झालं महादेव मुंडेच्या प्रकरणात? त्या बिचारीला गोड बोलून तुम्ही गपचूप बसवलं, आता पुढे काय त्यावर? दररोज एक नवीन प्रकरण आहे, दररोज. शेवटी त्या हत्या ह्या प्रकरणावर किती दिवस येऊन व्हिडिओ करावा हा सुद्धा प्रश्न आता आम्हाला पडतोय मित्र. आणि रोज तेच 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 लोक कंटाळून गेलेत. खून, लुटमार, आत्महत्या, हत्या, फसवणे, व्यापाऱ्याला लुटणे आणि खंडणी या शब्दाभोवती हे महाराष्ट्राचं राजकारण गेल्या तीन महिन्यापासून फिरतंय मित्रांनो. आणि आता काल तर कहर झाला, ते ते लोन आता लातूरकडे यायला लागले. लातूर हे एक शैक्षणिक हब आहे. खरं तर लातूरच्या आमदारांनी ह्याला ताबडतोब आळा घातला पाहिजे, तर उद्या लातूर हातातून जाऊ शकतं. आमदार अमित देशमुख साहेब लातूरचे आमदार आहेत, त्यांना माझं आव्हान आहे की त्यांनी ताबडतोब ह्या जे लातूराची गुंडगिरी फोफावलेली आहे त्यावर ताबडतोब तुम्ही लक्ष घाला. उद्या लातूरचं बीड व्हायला काही वेळ लागणार नाही. कारण एका भाषणामध्ये अमित देशमुख साहेब म्हणाले होते की आम्हाला लातूरचं बीड नाही करायचं तर बीडला लातूर करायचंय. मग हे लातूर आता घडतंय काय तुमचं? इथल्या ट्युशन एरियामध्ये काय काय प्रकार चालतात ह्याचा जरा अभ्यास करा. इथं कोणते कोणते उद्योग चालू आहेत, हे ड्रग माफिया कुठपर्यंत पळालेला आहे, लातूरात अवैध धंदे काय काय आहेत, याचा सगळा थोडासा अभ्यास या माजी मंत्री आणि काँग्रेसचे थोर नेते सन्माननीय तरुण तडफदार व्याख्याते माननीय अमित भैया देशमुख साहेबांना माझी विनंती आहे की थोडंसं आता लातूरकडे लक्ष द्या, कारण लातूरचा क्राईम वाढतोय. आजच्या वर्तमानपत्रात हेडिंग आहे, एका गरीब पाणी पोट भरून आलेल्या पाणीपुरी वाल्याला काही रुपयासाठी मारलेलं आहे. ही क्लेशदायक घटना आहे. आता लोक मला म्हणतात, औसेकर तुम्ही इतके दिवस बीडवर बोलत होता, बीडवर लातूरवर का नाही बोलत? तर मी लातूरवर सुद्धा बोलतोय. मित्रांनो, आणि सगळ्यात महत्वाचं जी मला मी विचलित झालेलो आहे कालपासून की जो जो धनंजय नागरगोजे नावाचा त्या तरुणानं काय चुकलं हो त्याचं? अठरा वर्ष अगदी मोफत फुकट नोकरी केली त्यांना त्या आश्रमशाळेमध्ये, अठरा वर्ष. आणि अठरा वर्षापासून त्यानं संचालकांना, संस्था चालकांकडे गेला आणि म्हणला की बाबा ती किती दिवस करू मी, आमच्यासारखा तर अठरा महिने केलं नसता. त्यांना अठरा वर्ष काढली त्या बिचाऱ्यानं पोटास, लेकरां बाळांसाठी, पोटासाठी, संसारासाठी, की कधीतरी आपलं भलं होईल. पण संस्था चालक आता कार्य काय देत आहेत की एकोणीस पासून आश्रम शाळेंचं सरकारनं अनुदान बंद केलं. सरकारकडे लाडक्या बहिणीला द्यायला करोडो रुपये आहेत. तुम्हाला लाडक्या बहिणीला द्यायला करोडो रुपये आहेत. आणि जे विनाअनुदानित हे आश्रमशाळा आहेत, या आश्रमशाळेतले शिक्षक आज उपाशी मरतायत, ते समाजामध्ये वावरू शकत नाहीत, समाजामध्ये पाहुण्याला भेटू शकत नाहीत. एवढी दारिद्र्य रेषेखाली जर हा शिक्षक जगत असेल तर तो काय विद्यार्थी घडवणार आहे? ही तळमळ आहे मित्रांनो. आज मला माहिती आहे ना कित्येक शिक्षण संस्था चालक, शिक्षक हे सम्राट, हे एक प्रकारचे हे सुद्धा व्हाईट कॉलर डाकू आहेत. व्हाईट कॉलर डाकू हा शब्द मी जाणीवपूर्वक वापरतो, कारण इथं शिक्षकाचे रेट्स लावले जातात. चाळीस लाख पन्नास लाखाशिवाय पोस्ट भरल्या जात नाही. हा धनंजय नागरगोजे संस्था चालकांकडे गेला आणि त्यानं सांगितलं की बाबा किती दिवस मोफत नोकरी करू, कधीतरी माझ्या पगारीचा विचार करा, मी जगू कसं, मला सुद्धा मुलगी आहे तीन वर्षाची. त्याला संस्था चालकांनी काय सांगितलं, एक काम कर धनंजय नागरगोजे, तुम्ही एक काम करा, तुम्ही फाशी घ्या, म्हणजे तुम्ही मोकळे आणि तुमच्या जागेवर दुसरी पोस्ट भरायला मी मोकळा, मी म्हणजे तो संस्था चालक. ही भाषा आहे. आणि त्या धनंजय नागरगोजेनं आपल्या मुलीला एक भावनिक पोस्ट टाकून त्यानं आत्महत्या केली, त्याच संस्था चालकाच्या घराच्या तिथं, त्याच तिथंच. का त्याला आत्महत्या करायला दुसऱ्या जागा नव्हत्या का? पण त्या त्याचं एकच म्हणणं होतं की सगळ्यांचं लक्ष गेलं पाहिजे माझ्या आत्महत्याकडे. त्याने एक भावनिक पोस्ट टाकली की बाळा, मी नालायक बाप ठरलो, मी काही करू शकलो नाही, मी तुला सोडून जात आहे. आता त्यानं तर तीन वर्षाच्या मुलीचा विचार का केला नाही, परिवाराचा विचार का केला नाही, आपल्या वडिलाचा विचार का केला नाही, आपल्या परिवाराचा विचार का केला नाही, हा प्रश्न आहे. पण सगळ्यात मोठा जो प्रश्न आहे तो बेकारीचा. म्हणजे तुम्ही वीस वीस वर्ष मोफत नोकऱ्या करून घेता आणि त्या शिक्षणाला सांगता की तू आत्महत्या कर, म्हणजे मी दुसरी पोस्ट भरायला मोकळा.
मित्रांनो, आणि सध्या काय झालेलं तुम्हाला खरं सांगतो, मी जे तुम्हाला प्रमोद महाजनचे चार वाक्य सांगितले की मी कुठून कुठून सुरुवात करू, तशीच परिस्थिती झालेली आहे. आता मला सांगा, प्रेम करणे हा गुन्हा आहे का? बरं ते काही बालिकाही नव्हते. बरं त्या क्षीरसागर परिणाम आपल्या मुलीला समजावून सांगायचं, याच्यात समोपचारण घेता आलं असतं की बाबा बनसोडे तुम्ही इकडे, जरी तो तो त्यांच्याकडे ड्रायव्हर नोकरीला होता, त्याच्यातून त्याचं असं मत आहे की त्यांच्या परिवारामध्ये त्यांचं प्रेम प्रकरण सुरू झालं मुलीसोबत, तर त्यामुळं त्याला ही शिक्षा एवढी कठोर. तुम्हाला न्याय देण देवता होती, तुम्हाला कोर्टात जायचं, पोलिसात जायचं, तक्रारी द्यायच्या, हे प्रकरण मिटवायचं. म्हणजे आज बरं मला सांगा, धनंजय आपला संतोष देशमुखची हत्या झाली, त्याचे परिणाम आज संपूर्ण महाराष्ट्र बघतोय की ते आता सध्या जेलमध्ये सडतायत आणि त्यांना कदाचित फाशी होईल, जन्मठेप होईल, काय व्हायचं ते होईल पुन्हा न्यायालय. पण हे हे उदाहरण समोर आहे, ताजं उदाहरण. हे उदाहरण समोर असताना सुद्धा तुम्ही त्या विकास बनसोडे नावाच्या तरुणाला असं मारता की संतोषच्या हत्येची पुनरावृत्ती झाली म्हणून अंजली ते दमानिया काल टीव्हीत रडल्या. त्यांचं रडणं साहजिक आहे, त्यांना दुःख होणं साहजिक आहे, पण शेवटी ह्यात एक ताई करणारे काय? हे निर्ढावलेले गेंड्याच्या कातडेचे राजकारणी आणि संस्था चालक हे कधी ताळ्यावर येणार आहेत? आता कसे ताळ्यावर येतील ताई? अहो यांना एवढं बहुमत आहे, मी पणापणा बोलतोय की पाचशे बहुमत आहे, पाचशे बहुमत. त्या बहुमतापुढे तुम्ही आम्ही काहीच करू शकणार नाही. हतबल आहेत. फक्त तुम्ही बोलू शकता, तुम्ही आवाज वाढवू शकता आणि सरकारच्या कानापर्यंत काही गारणं गाऊ शकता. आता तुमचं गारणं कितपत मुख्यमंत्री ऐकतील, कितपत उपमुख्यमंत्री ऐकतील, कितपत सरकार ऐकेल आणि कितपत न्यायदेवता ऐकेल आणि कितपत जनता सुद्धा ऐकेल, हा प्रश्न आहे. कारण आमच्या मराठवाडी भाषेत म्हणतात की रोजचं मड त्याला कोण रड. आता काय एक दिवसाचं आहे का हे? रोजचं मड त्याला कोण रड, ही परिस्थिती या मराठवाड्यात निर्माण व्हायला लागलेली आहे. आणि त्याचं गुन्हेगारीचं उदात्तीकरण आता हळूहळू हळूहळू इतर जिल्ह्यामध्ये सरकायला लागलेलं आहे. मी पुन्हा बोललोय की लातूरचा क्राईम वाढतोय ह्या दोन चार दिवसात, आठ दिवसात चोरीचं प्रमाण वाढलेलं आहे. कुठंतरी यावर आता मुख्यमंत्र्यांनी गृहमंत्री म्हणून गृहमंत्री म्हणून ह्या बीडकडे लक्ष दिलं पाहिजे, या मराठवाड्याकडे लक्ष दिलं पाहिजे.
आणि पुन्हा जातीवाद, पुन्हा जात, कधी न जाणारी जात, पुन्हा वाद जातीवादी होते. आणि हे सगळे चालू असताना मध्येच त्या औरंगजेबाची कबर आली. अजून त्या औरंगजेबाच्या कबरीचा मुद्दा काढून या विषयाला बगल द्यायची. म्हणजे हे मूळ मुद्दे जे आज महाराष्ट्रात आ वासून उभे आहेत याच्यापासून लक्ष विचलित करण्यासाठी औरंगजेबाच्या कबरीचा मुद्दा आता उकरून काढलाय चारशे वर्षांना. आणि काँग्रेसचे प्रदेशाध्यक्षांनी तर काय कहरच केला, त्यांनी सरळ औरंगजेबाचा तुलना फडणवीस साहेबाला देऊन टाकली. आता त्यावर पुन्हा रणकंदन चालू होईल. म्हणजे इकडे जे मूळ मुद्दे आहेत गुन्हेगारीकरणाचे, मूळ मुद्दे आहेत मराठवाड्यातल्या खुनाच्या सत्रांचे, मूळ मुद्दे आहेत बेरोजगारीचे, मूळ मुद्दे आहेत व्यापाऱ्यांच्या संरक्षणाचे, मूळ मुद्दे आहेत इथल्या शेतकऱ्यांना मिळत असलेल्या अन्यायाचे. आज मला सांगा, ह्या नुसत्या योजना ह्या कागदावर राबवल्या चालल्यात, फक्त कागदावर. मित्रांनो, अशा अनेक योजना आहेत की ज्या फक्त कागदोपत्री आहेत. आमच्या कित्येक शेतकरी मित्रांनी मला फोन करून सांगितलं की दादा, आम्ही ह्या योजनेमध्ये पैसे भरलेत पण अजून पुढे काहीच प्रतिसाद मिळत नाही. मग हे शेतकरी परेशान, व्यापारी परेशान, कर्मचारी परेशान, शिक्षक परेशान. कोण सुखी आहे या युती सरकार, या महायुतीच्या काळामध्ये? इथं सुखी फक्त अजित दादा, इथं सुखी फक्त देवेंद्र फडणवीस, इथं सुखी फक्त एकनाथ शिंदे साहेब. आणि हे मंत्री संत्री आपल्या कराच्या, आपल्या जमा झालेल्या निधीतून ऐश करण्यासाठी हे सगळे आमदार खासदार आपल्या सोयीचं राजकारण करून या महाराष्ट्राला दिवसा ढवळ्या लुटण्याचं काम करतायत. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं? खोक्याचा पुळका धसांनी घ्यायला पाहिजे होता का? धस खोक्याला भेटायला गेले, दात पडलेल्या ढाकणेला भेटायला गेले. खोक्याला म्हणले पुनर्वसन करू, ढाकण्याला म्हणले तुझे दात बसू. काही झालं तर धस हे कसं झालेलं आहे, कुठूनही पडलं तर मांजर जसं चारच पायावर पडतं. काही होऊ द्या, आपण सेफ. वारे धस.
मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं? पोलीस खात्याने न्यायाधीशांनी मिळून धुळवंड खेळायला पाहिजे होती? पुन्हा संतोषची हत्या घडलेला हा बनसोडे प्रकरण, त्यावरती तुमचं मत काय? धनंजय नागरगोजे सारख्या शिक्षकानं केलेली आत्महत्या ही चिंतनाचा विषय नाही का महाराष्ट्रासाठी? प्रगतशील शेतकरी नागरे यांनी केलेली आत्महत्या पाहण्यासाठी त्या बिचाऱ्यानं उपोषण केलं होतं, पण ज्यावेळेस त्याला कळून चुकलं की या उपोषणाचा काही परिणाम होत नाही, त्यांना आत्महत्या केली. दोन वर्ष उपोषण करून त्यांना पाहिलं आझाद मैदानात. म्हणून मी जे पुन्हा पुन्हा बोलतोय की माझ्या कार्यक्रमाची सुरुवात मी कुठून करू हा मलाच प्रश्न पडला होता की धस सुरेश धस आमदार सुरेश धसांना आलेल्या खोक्याच्या पुळक्यापासून करू का अन्याय हसला न्याय रडला या न्यायाधीश आणि पोलीस खात्याच्या अधिकाऱ्यांच्या धुळवंडीपासून करू का पुन्हा संतोष देशमुखची पुनरावृत्ती झालेल्या बनसोडे तरुणाच्या हत्येपासून करू का प्रगतशील शेतकरी नागरेच्या आत्महत्येपासून करू का लातूरमध्ये झालेल्या पाणीपुरी विक्रेत्याच्या हत्यापासून करू? हा प्रश्न हा सगळ्यांनाच भेडसावणार आहे मित्रांनो. त्यामुळं सावध राहा, सतर्क राहा आणि या गुंडांना थारा देऊ नका. त्वरित जवळच्या आपल्या पोलीस स्टेशनला कळवा, कारण आता आम्हाला एक बीडचं उदाहरण समोर आल्यामुळे आता इतर जिल्ह्यात हे लोन पसरू नये असं आम्हाला वाटतं मित्रांनो, की याची झळ सर्वसामान्य लोकांना बसते. आणि एक लक्षात ठेवा, जर माझं पुन्हा पुन्हा आमदार आपले माजी मंत्री अमित देशमुख साहेबांना विनंती आहे की लातूरची जी शैक्षणिक हब आहे, लातूरचं जे मार्केट आहे, आज लातूर जे स्थिरावलेलं आहे शिक्षण पंढरी म्हणून स्थिरावत आहे. इथल्या मेडिसी तर वाट लागलेली आहे, पण आता जे काही शिक्षण पंढरी थोडी बहुत शिल्लक आहे त्या शिक्षण पंढरी म्हणजे उद्योगभवन क्षेत्रामध्ये जे काही अवैध कामं चालू आहेत त्याच्याकडे लक्ष घाला. ट्युशन एरियामध्ये मुला मुलींकडे लक्ष घाला, कारण काय झालं ह्या मोबाईल नाही सगळं बिघडून टाकलेला कार्यक्रम आहे. मी किती आता माझं माझं झोपा संध्याकाळी थोडंसं गार्डन मध्ये माझा क्रीडा संकुल असेल, नानानी पार्क असेल, तिकडे जर मी फिरायला गेलो तर मला लाज वाटते, लाज. तरुण मुलं आणि मुली गळ्यात गळे घालून राज रोज तिथं बसलेला असतात. जाऊन बघा नानानी पार्क मध्ये. हे आणि ते पार्क विलासराव देशमुखांच्या नावाचं पार्क आहे.
यावर कोण आवाज उठवतोय? याच्यामधून प्रेमसंबंध, याच्यातून खुनापर्यंत हे प्रकरण येऊन थांबतायत. जे तुम्ही आता विकास बनसोडेच्या हत्येचं गाजलेलं आहे, आष्टीचं, त्या सगळ्या गोष्टीचा या सरकारनं जाणीवपूर्वक विचार केला पाहिजे. आणि असं इकडे तिकडे औरंगजेबाच्या कबरीकडे लक्ष भडकवू नका. हलार मटन मटन मल्हार मटन काय हे प्रकार चालू आहे? अरे तुम्ही खावा काही करा तिकडं, पण हे त्याचे विषय त्याचे बनवून जाती जातीमध्ये ते निर्माण करून हे जे आज या मराठवाड्याला, मी मराठवाड्या विशेष का बोलतो, कारण मराठवाड्यावर माझं प्रेम आहे, लातूर माझं गाव आहे, माझं कार्यक्षेत्र मराठवाड्यात, जरी पुणे मुंबई कोल्हापूर मी असलो माझं कार्यक्षेत्र, तरी एक विशेष प्रेम माझं मराठवाडा असतं, म्हणून मराठवाड्याच्या प्रश्नाविषयी मला बोलावं वाटतं. कित्येकांनी मला सांगितलं की औसेकर तुम्ही सारखं क्राईम क्राईम का बोलता, कंटाळा विषय बदला, कसं बदला? मला आमच्या अनेक मित्रांचे फोन आले, काही डॉक्टर्स लोकांनी मेसेज टाकले, अरे दादा तो विषय बदला. पण मला सांगा डॉक्टर साहेब, हे विषय बदलणार कसा? मग त्या डॉक्टरना मी सुनवलं की एका डॉक्टरनंच हत्या केलेली लातूरमध्ये, बोला आता का पुढे करता काय? मग ह्या हत्येवर मी का नाही बोलायचं? मग हा क्राईम वाढत नाही का? याच्याकडे राज्यकर्त्यांचं लक्ष नाही का? तर सर्वांनी लक्ष देणं काळाची गरज आहे. या माझ्या आजच्या कार्यक्रमावर तुम्हाला काय वाटतं मित्रांनो? रोखठोक तुमची मतं मांडा, तुमची मतं मांडा, मी तुमच्या कमेंट्स वाचतो, कमेंट्स लिहा. आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लोकशाहीतला जो आपल्याला अभिव्यक्ती स्वातंत्र्याचा अधिकार दिलाय तो बजावा. इथंच थांबतो आता, थोडस उद्विग्न झालो. राग ह्या व्यवस्थेवर आहे, राग हा सर्वसामान्य जनतेवर नाही, अधिकाऱ्यावर नाही, नेत्यावर नाही, हा राग हा व्यवस्थेवर आहे. ह्या सडलेल्या भ्रष्टाचारानं किडलेल्या व्यवस्थेवर हा राग आहे. म्हणून असे माझे युट्यूब तयार करा वाटतात मित्रांनो. मी तरी काय करू, शेवटी आपल्याकडे बोलण्याशिवाय दुसरं आहेच काय. भेटूया उद्याच्या कार्यक्रमात. धन्यवाद.
सर्व प्रकारच्या राजकीय प्रचार सिरीजच्या निर्मितीसाठी एकमेव नाव रत्नाकर औसेकर. कॉन्टॅक्ट अठ्ठ्याण्णव नव्वद एकोणचाळीस सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशी. ऑनलाईन रेकॉर्डिंग सिरीज देणारं महाराष्ट्रातलं एकमेव नाव रत्नाकर औसेकर. एक्कावन्न आवाजांचा बादशहा रत्नाकर औसेकर. कॉन्टॅक्ट अठ्ठ्याण्णव नव्वद एकोणचाळीस सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशी.
आवाजाचा बादशहा रत्नाकर औसेकर यांच्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि आपापल्या ग्रुपवर शेअर करा. चला, आपल्या मोबाईलवर सर्वप्रथम आमचा कार्यक्रम मिळवण्यासाठी सहकार्य करा. रत्नाकर औसेकर YouTube channel.